पुणे मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या वसंत मोरे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केल्यानंतर ते काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. याच पार्श्वभूमीवर ते वेगवेगळ्या पक्षांच्या संपर्कात आहेत. त्यांच्या या भेटीमुळे चर्चांना उधाण आले. लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असलेले वसंत मोरे स्वतः विजयी होणार की त्यांच्या विरोधातील काँग्रेसच्या ravindra dhangekar किंवा भाजपच्या murlidhar मोहोळांना विजयापासून रोखणार अशी चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. याच विषयी आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. vasant more Pune Lok Sabha लढवणार आहेत. त्यानिमित्तानं त्यांच्या जमेच्या व विरोधातील बाजू काय आहेत हे पाहण्यापूर्वी vasant more यांच्या राजकीय वाटचालीवर एक नजर टाकूयात. vasant more हे दोन हजार सात, दोन हजार बारा व दोन हजार सतरा अशा तीन वेळा पुणे महापालिकेच्या निवडणुकीत विजयी होऊन नगरसेवक झालेत. त्यांनी हडपसर विधानसभा निवडणूक देखील लढवली होती, पण तिथं मात्र यश त्यांच्या हाती आलं नाही. इतकंच नाही तर दोन हजार बारा ते दोन हजार तेरा दरम्यान त्यांनी महापालिकेत विरोधी पक्ष नेतेपद देखील भूषवलं आहे. फेब्रुवारी दोन हजार एकवीस दरम्यान त्यांना मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरेंनी पुण्याचं शहराध्यक्षपद दिलं. नगरसेवक म्हणून vasant more यांनी केलेली विकास कामं आदर्शवंत आहेत. इतर कोणत्याही नगरसेवकापेक्षा मोरे यांनी उत्तम काम केल्याचं सर्टिफिकेट त्यांचे विरोधक देखील देतात. मात्र भोंग्यांप्रश्नी राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेला छेद देणारी विरोधातील भूमिका ही vasant more यांनी जाहीरपणे मांडल्यामुळे ते पक्षाच्या हिट लिस्टवर आले. त्यांचं तत्काळ शहराध्यक्षपद काढून घेण्यात आलं. खरं तर त्याच वेळी ही चाहूल लागली होती आणि पुढं घडलं देखील तसंच. अखेर vasant more यांनी मनसेला जय महाराष्ट्र केलाच. पुणे लोकसभा निवडणूक लढवताना vasant more यांची अडचण ही आहे की काम जरी त्यांनी पुणे महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून केलं असलं तरी त्यांचा प्रभाग कात्रज आणि कोंढवा आहे. या प्रभागापैकी काही प्रभाग हा बारामती लोकसभा मतदारसंघात येतो तर काही शिरूर लोकसभा मतदारसंघात. मग त्यांना जे मतदान करणारे लोक आहेत त्यांची इच्छा असूनही ते पुणे लोकसभेसाठी लढणाऱ्या वसंत मोरेंना मत करू शकणार नाहीत. त्यामुळे मग पुणे लोकसभेतून लढत असताना vasant more यांची ताकद किती आहे असा प्रश्न साहजिकच पडतो. आता vasant more यांच्या ताकदीविषयी बोलायचं झालं तर ते संकटात सापडलेल्या अनेक लोकांना मदत करताना दिसतात. ते करत असताना त्यांनी प्रभाग पाहिला नाही, कुठल्याही माणसाला त्यांनी मदत केली आहे आणि या गोष्टींना त्यांनी सोशल मीडियावर प्रसिद्ध केल्यामुळे त्यांचा सोशल मीडियावर मोठा फॅन फॉलोअर्स तयार झाला. आता हे फॅन फॉलोअर्स केवळ पुणे लोकसभा मतदारसंघातील नाहीत, त्यामुळे यातले पुणे लोकसभा मतदारसंघातले किती आणि ते सर्व मतांमध्ये रूपांतरित होणार का हा खरा प्रश्न आहे.
मतदान घडवून आणण्यासाठी बूथपर्यंत जी यंत्रणा लागते ती यंत्रणा आता vasant more यांच्या स्वतःकडे फारशी नाही. ते वंचित बहुजन आघाडीकडून उभा राहिले तरी भाजप आणि काँग्रेसच्या तुलनेत त्यांची यंत्रणा कशी राहणार हे सांगता येणार नाही. मनसेला जय महाराष्ट्र केल्यानंतर vasant more यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांची भेट घेतली. त्यामुळे त्यावेळी ते या दोनपैकी एका पक्षात जातात की काय अशी देखील चर्चा होती. परंतु आता ते वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन आलेत. दोघांच्या बोलण्यावरून असं वाटतं की वंचित vasant more यांना पुणे लोकसभेची उमेदवारी देईल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही वंचितने पुणे लोकसभेसाठी उमेदवार दिला होता. त्यावेळी त्यांचे उमेदवार असलेल्या अनिल जाधव यांना चौसष्ट हजार सातशे त्र्याण्णव मतं मिळाली होती. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेल्या vasant more यांना वंचितनं उमेदवारी दिली तर मोरे किती मतं खेचून आणतील याविषयी राजकीय अभ्यासक साशंक आहेत. त्यामुळे vasant more स्वतः विजयी होणार की भाजपचे उमेदवार murlidhar mohol किंवा काँग्रेसचे उमेदवार ravindra dhangekar यांच्या विजयातील अडसर बनणार? मोरे नक्की कुणाची मतं खाणार? मोरेंमुळं त्यामुळं कोणता उमेदवार पडणार, धंगेकर की मोहोळ? दोन हजार एकोणीसमध्ये वंचितच्या उमेदवारांनी काँग्रेस व राष्ट्रवादीच्या आठ लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांनाच विजयापासून दूर ठेवलं होतं. त्या अनुषंगानंच पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या मोरेंच्या उमेदवारीवरून जोरदार चर्चा सुरू आहे. मोरे वंचितच्या तिकिटावर उभा राहिले तर निकालाच्या दिवशी सर्व चित्र स्पष्ट होईलच. त्यासाठी चार जूनपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. परंतु तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी for the people news channel YouTube व फेसबुकवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.